नमस्कार, Uma's Kitchen चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पालेभाज्या ही शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात, पण त्यातील एक भाजीचा प्रकार म्हणजे मेथीची भाजी ही शरीरासाठी खूपच उपयुक्त आहे, कारण मेथी खाल्ल्याने आपल्या शरीराची इम्युनिटीही वाढते. याच मेथीपासून आपण methi masala बनवणार आहोत. एक मेथीची पेंडी मी व्यवस्थित ते नीट करून स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेली आहे. गॅस चालू करून गॅसवर मी पॅन ठेवलेले आहे आणि त्या भाजीला लागणारे मसाले मी एक एक करून भाजून घेत आहे. येथे मी 3 चम्मच खोबरे किसून मी मंद आचेवर ते भाजून घेते. हा खोबऱ्याचा खीस मी येथे भाजून घेते. खूप जास्त खोबऱ्याचा खीस हे आपल्याला नाही भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा खिसाचा रंग हा चेंज झालेला आहे. आता मी सर्व एका प्लेटमध्ये ते काढून ठेवते. त्याच पॅनमध्ये मी 2 चम्मच हे तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. ते मी मंद आचेवर हे भाजून घेणार आहे आणि त्याचा रंग हा चेंज झाला तर लगे मी साईडला काढून ठेवते. फार जास्त आपल्याला हे भाजून पण नाही घ्यायचं. पॅन हे गरम असल्यामुळे तीळ हे लगेच भाजले जाते. तीळ भाजायला जास्त वेळ नाही लागत. आता मी एका प्लेटमध्ये ते सर्व तीळ हे काढून घेते.
त्याच पॅनमध्ये मी एक मोठा कांदा उभ्या आकाराने कट करून मी येथे भाजून घेते.
आपण जेव्हा कांद्याचं वाटण करतो, कांदा हे जेव्हा भाजतो तेव्हा लगेच तेल हे नाही टाकायचं. तव्यावर थोडं असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा रस जो आहे तो जळून जातो. आणि मग थोडंसं त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि कांदा हा छान मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं. रंग चेंज होईपर्यंत कांदा मी ही छान असे परतून घेते. आता त्यामध्ये 1 चम्मच मी येथे तेल टाकते, म्हणजे ते पटकन त्याचा रंगही चेंज होईल. तर तुम्ही पाहू शकता कांदा हा छान असा लाल रंग होईपर्यंत भाजलेला आहे. आता त्यामध्ये मी 5 ते 6 लसणाचे पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि तेही कांद्याबरोबर मी छान असे भाजून घेते. आता मी गॅस हे बंद केलेला आहे. सर्व छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व मिश्रण हे गार होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण गार होईपर्यंत आपण कोरडं जे मिश्रण आहे ते बारीक करून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेली खीस, भाजलेले तीळ येथे मी टाकून घेते आणि ते 2 वस्तू मी बारीक करून घेते. इथे 2 वस्तू हे बारीक करून घेतलेलं आहे. आपलं मेथी मसाल्यामधलं कोरडं वाटण हे तयार करून झालेलं आहे.
आता जो भाजलेला कांदा आणि लसूण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आणि त्याचेही मी वाटण हे तयार करून घेतले. वाटण हे व्यवस्थित तयार करून झालेले नाही म्हणून त्यामध्ये मी 1 चम्मच हे पाणी टाकून घेते आणि अजून एकदा मिक्सरमधून फिरवून घेते. आता तुम्ही पाहू शकता हे वाटण छान असे बारीक करून झालेलं आहे. शक्य होईल तेवढं ते आपल्याला सर्व मिश्रण हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे कोरडं वाटण आणि ओलं वाटण हे बनवून तयार झालेलं आहे. गॅसच्या एकीकड साईडला मी कढई हे तापायला ठेवलेलं आहे. कढई हे तापली तर त्यामध्ये मी 2 चम्मच इथे तेल टाकून घेते आणि तेलही छान आहे आपल्याला तापून घ्यायचं. त्यानंतर या गरम झालेल्या तेलामध्ये अर्धा चम्मच हे जिरे टाकून घ्यायचं. ओलं वाटण मी तेलामध्ये छान असे परतून घेतलेलं आहे. अगोदर ओलं वाटण टाकायचं, नंतर सुकं वाटण टाकायचं. दोन्ही वाटण हे आपल्याला छान असं तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण अगोदरच हे सर्व मसाले हे भाजून घेतलेले आहे, त्यामुळे या मसाल्याला फार जास्त वेळ नाही लागत भाजायला. आता यामध्ये मी 1 चम्मच हे गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार मसाले हे टाकून घेऊ शकता. 1 चम्मच काळा तिखट, अर्धा चम्मच हळद. मसाले टाकल्यानंतर हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. मसालेही छान असे मिक्स करून झालेले आहे. आता त्यामध्ये मी 2 चम्मच येथे मी पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर मी अजून एकदा वाटण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला चवीनुसार हे मीठ टाकून घ्यायचं आणि तेही सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही भाजी बनवताना आपण वाटण हे जेव्हा परतवतो त्याच वेळेस मीठ हे टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे वाटण हे छान असे परतले जाते. आता त्यामध्ये सर्व मी येथे मेथी हे टाकून घेते. भाजी हे तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाकून घेऊ शकता. आणि मेथीची भाजी हे टाकून झाली तर व्यवस्थित आपल्याला हे सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यावर मी एक ताट झाकून ठेवते आणि किमान 4 ते 5 मिनटं मी हे शिजवून घेते मीडियम फ्लेमवर. 3 ते 4 मिनिटांनी त्याच्यावरचं मी हे झाकण काढून घेते. आता तुम्ही पाहू शकता निम्मी भाजी हे आपली शिजलेली आहे.
methi masala असाही खाऊ शकता. जर तुम्ही भाजी हे टिफिनला बनवला असाल तर असाही मेथीही तुम्ही टिफिनला देऊ शकता. यामध्ये मी अर्धा कप हे पाणी टाकून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण मी बनवलेलं त्या मिक्सरच्या भांड्यामधून अर्धा कप मी येथे पाणी टाकून घेतलेले आहे, कारण मला हे भाजी थोडीशी अशी पातळ बनवायची आहे. तर इथे मी अर्धा ते 1 कप मी पाणी टाकलेलं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं आपल्याला methi masala, थोडंसं घट्टसं हे बनवायचं आहे. आता त्यामध्ये दाण्याचं कूट 1 चम्मच हे टाकून घेते लास्टला आणि ते अजून एकदा फिरवून घेते. तुम्ही जर टिफिनला बनवला असाल तर पाणी न टाकताही तुम्ही टिफिनला ही भाजी देऊ शकता. तुम्ही पाहू शकता भाजी ही आपली छान अशी शिजलेली आहे आणि methi masala हे बनवून तयार झाले. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्यामुळे तुमचा मनापासून धन्यवाद. Thank you.